सातपूरमधील जाधव संकुल परिसरातील अहिल्याबाई होळकर चौक भागात ड्रेनेजचे घाण पाणी थेट नागरिकांच्या पिण्याच्या पाण्यात मिसळत असल्यानं या भागात आरोग्याचा प्रश्न निर्माण झालाय. हे ड्रेनेज वारंवार तुंबतात, त्यातील घाण पाणी थेट पिण्याच्या पाण्याच्या नळाजवळ येते. तीस चाळीस वर्षांपूर्वी बांधलेले हे ड्रेनेज वरखाली बांधले आहेत. तक्रार केल्यानंतर मनपा विभागाकडून तात्पुरती दुरुस्ती करण्यात येते, मात्र हा प्रश्न कायमस्वरूपी सोडवण्यात यावा अशी मागणी करत सामाजिक कार्यकर्ते श्याम फर्नांडिस यांनी चक्क या तुंबलेल्या ड्रेनेजच्या घाण पाण्यात उभे राहून अनोख्या पद्धतीनं नाशिक मनपा प्रशासनाचा निषेध नोंदविलाय.
पंच्याऐंशी सालपासून ही या ठिकाणी ही वसाहत आहे. पंच्याऐंशी सालपासून या ठिकाणी हे घरं आहे. पंच्याऐंशी सालापासून आज तुम्ही जर बघाल तर अडतीस चाळीस वर्ष आले. अडतीस चाळीस वर्षात अनेक नगरसेवक आले गेले, नगरसेवक बदलले, पण इथली ड्रेनेज समस्या काय बदलली नाही. ड्रेनेज लाईन त्या लोकांनी बदलली नाही. त्यामुळे आज पण इथल्या नागरिकांना तीच समस्या वारंवार वारंवार नगरपालिकेमध्ये तक्रार अर्ज आहे, ऑनलाईन कंप्लेंटही आहे. त्याच त्याच समस्येला दर हप्त्याला नागरिकांना सामोरं जावं लागतंय. आणि तुम्ही या ठिकाणी बघू शकता की पिण्याचं पाणी या ठिकाणी नागरिक भरता, त्या ठिकाणी ड्रेनेजचं पाणी आलेलं आहे. त्यामुळे या ड्रेनेजच्या पाण्यामध्ये उभं राहून मी या ठिकाणी मनपा प्रशासनाचा या ठिकाणी निषेध करतोय. कारण की हे तुम्हाला माहिती पाणी कुठलं आहे, ड्रेनेज चेंबरमधून पाणी कोणतं येतं, जे शौचाचं पाणी असतं, सगळं घाण पाणी असतं, ते पाणी येतं आणि त्या पाण्यात मी उभं राहून इथं निषेध करतोय. कारण की या ठिकाणी नागरिक प्यायचं पाणी भरता, त्यांना पाणी सुद्धा भरायची व्यवस्था झालेली नाही आज, कारण इथं ड्रेनेजचं पाणी जमा झालेलं आहे. म्हणून लहान इथं बालगोपाल आहे, इथं आजारांच्या समस्या उद्भवता, डास होता, अनेक समस्यांना नागरिकांना त्याच त्याच समस्यांना घडीघडी सामोरं जायला लागतं. ड्रेनेजची इथं उपाययोजना केलेली नाहीये. इतक्या वर्षामध्ये कुठलाच निधी नगरसेवकांनी उपलब्ध करून दिलेला नाहीये. त्यामुळे ती समस्या जशी आहे तशीच आहे आणि त्याचा नागरिकांना प्रचंड त्रास होत आहे. तात्पुरतं आज इथं जर मी प्रशासनाला निवेदन दिलं तर प्रशासन आज ड्रेनेजचं चोकअप काढणार, परत ती समस्या जैसे ते तशीच राहणार आहे. त्यासाठी नवीन ड्रेनेज लाईन टाकली गेली पाहिजे, पण ते प्रशासन करत नाही. मला तर असा एक मला असं वाटतं की गेल्या अनेक वर्षापासून इथं ड्रेनेज लाईन पास मंजूर झाली का नाही झाली, का प्रशासनाने त्याचे पैसे खाऊन घेतले, हा शंका व्यक्त होती माझ्या मनात. फक्त ड्रेनेजच्या पाण्यात उभं राहून मी या ठिकाणी निषेध करतोय. जर ही समस्या कायमस्वरूपी मार्गी लागली नाही तर पुढच्या वेळेस हे ड्रेनेजचं पाणी मी मनपाच्या प्रशासनाला, संबंधित अधिकाऱ्याला हे पाणी मी भेट म्हणून देणार आहे.
ड्रेनेजचा हा प्रश्न कायमस्वरूपी न सोडविल्यास नाशिक मनपातील संबंधित विभागाच्या अधिकाऱ्यांना हे ड्रेनेजचं पाणी भेट देणार असल्याचंही यावेळी सांगितलंय. हा प्रश्न कायमस्वरूपी सोडविण्यात यावा अशी मागणी या भागातील नागरिक करत आहेत.